आता मला वाटायचं पण.
हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा शेतकरी जोडी मित्रांनो, आता हे आपला अर्धा गुंठ्याचा प्लॉट आहे, हा रेड डायमंडचा प्लॉट आहे. तर आता मित्रांनो या पेरूला आता आपलं फम लावायचं काम चालू आहे. तर आता ही शेतकरी जोडी फम लावायची तयारी चालू केलेली आहे. तर आता मी काय करतोय, पुढं काही फम जो आहे तो अशा पद्धतीने गुंतवायचं काम चालू आहे माझा. हो का. आणि आमची शेतकरी जोडी ती पाठीमागून कॅरी बॅग लावायचो, म्हणजे हे काम चालू आहे तिचं. एक मिनिट जाऊ कशी बांधते कॅरी बॅग. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपला फोम लावायचा चालू आहे. तुम्ही म्हणताला रेड डायमंडला फोम लावायला कधी चालू करायचा, तर मित्रांनो हा आपला 8 गुंठ्याचा प्लॉट आहे. इकडं कारल्याचा प्लॉट आहे. आता कारलं संपत आलेलं आहे आणि लवकरच मित्रांनो ह्याला पण आपल्याला फोम लावायला चालू करायचं आहे. तर तुम्हाला दावायला मी अशा पद्धतीने ह्याला पॅकिंग केली का नाही, एकदा फोम घातला की मित्रांनो महिना सव्वा महिना तर पेरू तोडा येतोय बघा. हा यार कसं वाटतोय शेतकरी जोडीचा 10 8-10 गुंठ्याचा प्लॉट, हा मोठा प्लॉट आहे. या साईडला मित्रांनो आपण रोपं बांधली ती आणि या साईडला 3 लाईनीच्या शिल्लक होत्या. चला म्हणलं याला पण कुठं कुठं पेरू लागला होता तर फोम लावून घेऊ. मित्रांनो हे डायमंड आहे, थोडं थोडंच आहे पण चांगलं आहे. कारण विषय असा होतो याचा की माल सिलेक्टेड, पैसे चांगलं. लोक इकडे पण आता लवकर फोम लावा चालू करायचं आपल्याला. हो का, आपला कारल्यातला रेड डायमंड आहे. हां, आता हे बी चांगली साईज झालेली आहे, जवळजवळ लिंबाच्या आकाराचा पेरू झालेला आहे. आणि ह्याला पण आपण मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्हाला दावतो मी स्वतः एक हो का, ज्याकडे पेरू असेल त्याने असा फोम लावायचा. आता हो का ही फोम आहे, ही छोटी साईज आहे ना, या साईडला मित्रांनो इकडून फोम असा लावायचा इकडं पेरूला. तुम्हाला दावतो मी आता समजा इथं आपण लावला बघा, आता इथं आपण फोम लावलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो याला कॅरी बॅग घेतली.
अशा पद्धतीने कॅरी बॅग येते. तर ही कॅरी बॅग काय करायचं, याच्यावर तशीच लावून घ्यायची आणि ह्या साईडला अशी गाठण मारून द्यायची फांदीकडच्या साईडला. जेणेकरून वारा पाऊस जरी आला तरी गाठण सुटणार नाही. ओके, कसं आहे मित्रांनो मग नियोजन शेतकरी जोडीचं 100% जर आवडलं तर कोण असेल नवीन त्यांनी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इकडे शेतकरी जोडीचं काम चालू आहे. मी असं नाही की मित्रांनो मी फक्त पुढं फॉर्म लावायचं काम करतोय. घ्या तुम्ही. हो का, आता हे विषय काय झाला, तुम्ही माझा इकडे फॉर्म थोडा कमी बसला आहे. तर विषय काय झाला मित्रांनो, इथं आपण रोपं बांधण्यासाठी ही झाडं ठेवली होती, पण विषय काय झाला तिकडेच क्लोज झाल्यामुळे आपण पूर्ण त्याला छटणी घेतली. तर हो का, त्या चटणीचा फायदा इकडे या. तर हो का, इथं कशी कळी सेटिंग झाली बघितली का लगेच. हो का, असं लगेच फुटवा फुटून त्याला दोन दोन कळ्या लागून मस्त इकडे अशी सेटिंग झालेली. आणि हो का, इकडे तर काय सांगायची तुम्हाला गरजच नाही. हो का, तुफान माल आहे. ओके, आता याला फॉर्म लावायचा आहे. हो का, कसं दिसतंय मित्रांनो. तर बघा मित्रांनो, उन्हाचा लय ताप चालू झालेला आहे.
तापाव.
आता ही तर म्हणते या उन्हाचा लय चटका बसला, उन्हाच्या राटात तुम्ही आता हे असलं काम काढलंय. तर असं नाही मित्रांनो, कारण शेवटी शेतकरी आपण हाडाचं आणि शेतकऱ्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही. तर बघा कसं काय आपल्या रेड गुजराचा फॉर्म लावा वाटतोय तुम्हाला, फॉर्म लावायला चालू आहे. आणि हिला म्हणलं उद्याच्या लवकर दोन चार लेबर बोललो आपण फॉर्म लावून घेऊ, खूप ताण घ्यायला नको. पण आम्ही तर चालू केलं, सुरुवात तर केली होती. तर म्हणजे काय होईल म्हणलं, सुरुवात जर केली आपण, सुरुवात केली लावायला तर उद्या अजून फास्ट गतीने फोम लावा येईल, कारण आलेल्या लेबरला बी सांगायला सोपं जाईल की आम्ही असा लावला तसा लावलाय. तर तुला काय वाटतंय बोल मग.
काय आता ऊन लय लागतंय हो.
ऊन तर खूप लागतंय ग. तर बघा कसं छानपैकी मित्रांनो त्यासाठी हां
उरकतंय पण फम लावाय चांगलं उरकतंय.
मित्रांनो अशा पद्धतीने आता आम्ही इथंच थांबतोय. आणि आपल्या कोण नवीन असेल तर त्यांनी शेतकरी जोडीला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर कसं वाटतं मित्रांनो, झाडं बगळं बसल्यावर दिसतंय का? हा, नात करायचं नाही, असं असतं मित्रांनो आपलं काम. तर कोण नवीन असेल त्यांनी आपल्या शेतकरी जोडी चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि असंच व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यांनी सबस्क्राईब करायचा, लाईक करा. मग होऊ द्या दणका.